गेल्या 2 वर्षांपासून लुटीच्या एका प्रकरणात फरार असलेल्या शफीक शेख या आरोपीला बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे अटक केलेल्या शफीक शेखकडून पोलिसांनी एक देशी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे हस्तगत केली आहेत. शफीक शेख हा कल्याणजवळील कोंगाव परिसरातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. शफीककडे देशी कट्टा आणि जिवंत काडतुसे का होती, तो शस्त्र बाळगून कुठल्या उद्देशाने फिरत होता, याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
बाजारपेठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 64/24, कलम 399, 402, शस्त्र अधिनियम 425 या गुन्ह्यामधील पाहिजे आरोपी शफीक गफूर सय्यद हा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येणार अशी गुप्त बातमी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रशांत आंधळे API यांना मिळाली होती. ती माहितीची शहानिशा करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गौड, बाजारपेठ पोलीस स्टेशन यांनी API आंधळे यांना आदेशित केले होते. माहितीचा आशय घेऊन त्यांनी सापळा रचला असता संशयित इसम हा त्यांना दुर्गामाता चौकाच्या जवळ मिळून आलेला आहे. त्यांनी त्याची झडती घेतली असती त्याच्याकडे देशी बनावटीचा एक गावठी कट्टा, त्याच्यात दोन जिवंत कारतूस आणि एक कार अशामध्ये तो मिळून आलेला आहे. ती गुन्ह्याच्या अनुषंगाने ताब्यात घेतली. त्याच्यावर रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हा आरोपी यापूर्वी प्रिपरेशन ऑफ डेकॉइटीमध्येही वॉन्टेड होता. पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावर यापूर्वीचे 3 ते 4 बॉडी ऑफेन्सचे गुन्हे दाखल. त्या आरोपीला मान्य न्यायालयात हजर केलेला आहे. पुढील तपास बाजारपेठ पोलीस स्टेशन करीत आहे.